काल झालेल्या रेल्वे अपघातात दुर्दैवी निधन झालेल्या सोहम कटरेला ठाणे प्रवासी संघाने श्रद्धांजली अर्पित करून रेल्वे प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवला प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे असे अपघात वारंवार घडत असल्याचा आरोप रेल्वे प्रवासी संघटनांनी कला परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांसाठी विशेष लोकल सेवा सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून महिलांसाठी विशेष लोकल सेवा सुरू व्हावी अशी मागणी रेल्वे प्रवासी संघटनांनी आहे बॉम्ब कटरेचा अपघात नसून रेल्वे प्रशासनाने खून केल्याचा आरोप प्रवाशी संघटनांनी केला आहे तीस पस्तीस वर्ष आम्ही रेल्वेने प्रवास करतो आणि तेव्हापासूनची गर्दी आम्ही पाहत आहोत वगैरे आणि आता जसं जसं फार लोंडा येतो गर्दी फार वाढलेली आहे महिलांची गर्दी वाढलेली आहे आता मी जस्ट ले लेडीज स्पेशलने आले अजिबात चढता मला सुद्धा आलं नाही म्हणजे लेडीज स्पेशलला चढता येत नाही म्हणजे किती आम्हाला त्रास होतोय बघा आम्हाला लेडीजच्या म्हणजे महिलांच्या डब्बाय हवे जास्त होत महिलांचे डबे जास्त होत महिलांच्या सुद्धा जास्त फक्त महिला स्पेशल हव्यात आज महिला स्पेशल मला चढता येत नाही उतरता येत नाही अक्षरशः शोकात्मिका आहे आणि तुमचे रेल्वेचे प्रोजेक्ट लवकर तयार होत नाही त्यामुळे आम्हाला ह्या प्रकारे आम्हाला त्रास होतो आणि रोज रोज मरून म्हणतात आज जो विद्यार्थी मरण पावलेला आहे काल मध्ये हे जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खास स्पेशल स्पेशल ट्रेन सोडा मी म्हणते नाही जमला तर जे तिकडे परीक्षेला उभे आहेत जे राहतात ना त्याच आवारामध्ये यांचं परीक्षे केंद्र ठेवावं मुख्यतः असा बळी गेला नसेल आज आज मी श्रद्धांजली खरी वाहते अशा प्रकारे वाहते की तुम्ही फक्त एवढंच ठेवून दाखवा की हा मुलाचा निधन मरणाने तर तुम्ही जागे व्हा हा आज आपल्या घरातला मुलगा वारला असता कसं झाल्याचा सा प्रत्येक घरातल्या लोकांनी आता विचार केला पाहिजे आपल्या घरातला मुलगा उद्या जातो ते परत येतो की नाही तरी सर्वांनी आता उठलं पाहिजे आता जागे व्हा आता सर्व संख्येने आम्ही आंदोलन केलेलं उभा आहोत कारण का आम्ही उद्या माझ्या घरात जाईल उद्या तुमच्या घरात जाईल तर अगदी जागे व्हा तुम्ही ट्रेन वाढवा आणि मुलांना परीक्षेच्या वेळेला योग्य ते त्यांना सुविधा द्या एक वर्षापासून आम्ही रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनात आणून देतो त्या या ठाणा कल्याण दरम्यान मध्ये प्रचंड लाखोच्या संख्येने प्रवासी वाढत आहेत आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर रेल्वे वाढायला पाहिजे रॅक आणि ट्रॅक त्या काही वाढत नाहीत दररोज चार पाच माणसं अपघातामध्ये मृत्यू पावतात ती पण मुलं काल जो सोम कटरे हा बारावीच्या परीक्षेला जात असताना तो कळवा आणि मुंब्र्याच्या मध्ये अपघातामध्ये मृत्यू पावलेला आहे तर आम्ही प्रवासी संघटना सातत्याने यांच्या निदर्शनात आणून देतो का तुम्हाला बरंच काही करता येण्यासारखं आहे सजेशन म्हटलं म्हणजे का गर्दीच्या वेळेमध्ये जर तुम्ही सोळा गाड्या आत्ता ठाण्यावरून आहेत सकल सेवा आणि त्या अजून जर सोळा कर्जत कसारापर्यंत सकल सेवा वाढवली तर फरक पडू शकतो पंधरा डब्याची मागणी चालू आहे त्याचं चा काम पण का ते दिम्या गतीने चालू आहे आम्ही म्हणतो का जिथे आहेत तिथे तुम्ही एका दोन स्टेशनला थांबू नका पण जे काम झालेले आहे ते कर्जत खोपलीपर्यंत तुम्ही पंधरा डब्याची गाडी चालू करा त्याचप्रमाणे जास्त क्राऊड हा डोंबिवली कळवा मुंब्रा येते येते या येथे आहे आणि यांच्याकरता आम्ही पलावा सिटी येथे टर्मिनल्स उभारावं असे आम्ही कित्येक वर्षापासून सजेशन देत आहोत पण याकडे पण कोणी लक्ष देत नाही तिथून जर टर्मिनल सुरू केला तर लोकल सुरू केल्याने अर्धा अर्धे प्रवासी तिथे बसतील डोंबिवलीची पुढे दिव्यावाल्यांना बसता येईल सुरक्षित कळवा मुंब्रा कवर होईल तर अनेक सजेशन आता कल्याण टर्मिनल्स कल्याण रिमोटिंग पण ते इतक्या धुम्या गतीने चालू आहेत तिसरी लाईन चौथी लाईन पाचवी लाईन सहावी लाईन आता जो थर्ड कॅरिडॉर आहे त्याच्यावरून पण तुम्ही पिक हाऊसमध्ये लोकल सुरू करू शकता फक्त घाटकोपर आणि डोंबिवलीला जर प्लॅटफॉर्म बांधलं म्हणजे इच्छाशक्ती असेल तर याच्यावर काहीतरी तोडगा निघू शकतो परंतु आतापर्यंत आम्ही सजेशन देत आहोत नुसते घोषणाबाजी होते पण त्याची घोषणाबाजी पूर्ती होत नाहीत आणि म्हणून दररोज आमच्या तरुणांचे मुलामुलींचे अपघात होत आहेत चिंताजनक बाब आहे आज आम्ही सोमनची इथे श्रद्धांजली घेतली आपल्या पार्लमेंट मध्ये आता अधिवेशन चालू आहे आणि हे बघून तरी खासदार आवाज उठून काहीतरी याच्यावर सोल्युशन काढतील अशी आशा बाळगतो धन्यवाद